नमस्कार मित्रांनो, पारू पुढील भागामध्ये रात्री सगळे बसलेले असतात. अहिल्या म्हणते, उद्याचे दिवस महत्त्वाचा आहे, त्यामुळे सगळ्यांनी लवकर उठायचं. श्रीकांत म्हणतो, बरोबर. प्रीतम म्हणतो, का का लवकर उठायचं? अहिल्या म्हणते, अरे उद्या अक्षय तृतीया. आदित्य आनंदात म्हणतो, म्हणजे उद्या जेवणामध्ये आमरसपुरी. दुसऱ्या दिवशी पारू जयत तयारी करते. आमरसपुरीचा बेत करून पानाभोवती छान रांगोळी घालते. सगळे जेवायला येतात. पारूचं नियोजन बघून खूप खुश होतात. पण दामिनी बघते, फक्त तीन पानं असतात. ती लगेच म्हणते, हे काय फक्त तीन पानं? आईला म्हणते, आज नवरा बायकोने एकाच ताटात जेवायचं असतं आणि एकमेकाला घास भरवायचा. आता घरामध्ये तीनच लग्नाची जोडपी असतात, एक अहिल्या, दुसरी दामिनी आणि तिसरी प्रिया. आता तिघं पण एकमेकाला घास भरवतात. पारू रूममध्ये आदित्यसाठी जेवण घेऊन जाते आणि म्हणते, आदित्य सर तुमच्यासाठी जेवण. तो म्हणते, हे काय पारू, आणि तू नाही जेवणार? ती म्हणते, दिव्याईनी खाली काय सांगितलं, एका ताटात फक्त नवरा बायको जेवत असतात, आपण कुठं नवरा बायको आहोत? आदित्य म्हणतो, नसले म्हणून काय झालं, पण लवकरच होणार आहे. आणि पारू, आजच मी तुला माझ्या बायकोचा मान देतो. हे ऐकून पारूच्या डोळ्यातून पाणी येतं. ती आता आदित्यला घास भरवते आणि आदित्य तिला घास भरवत असतो. तेवढ्यात दार उघडतं आणि प्रिया आत येते. ती पारू आणि आदित्यला बघते. ते दोघंही एकमेकाला घास भरवत असतात. ती शॉक होऊन आ करून बघत असते. तेवढ्यात आदित्य आणि पारू बघतात. ती म्हणते, पारू दादा. आदित्य म्हणतो, प्रिया एक मिनटं, आता मी तुला जे काय सांगणार आहे ना ते नीट ऐक. आता सगळंच प्रियाला कळाल्यामुळे दोघंही खूप आनंदात असतात. चार मेच्या प्रोममध्ये आदित्य पारूच्या मागे पळत असतो. पारू लपते आणि हळूच बघत असते. आदित्य पारू पारू करत असतो आणि म्हणतो, कुठे गेली ही पारू? पण जिथे पारू लपलेली असते तिच्या कानावर आवाज पडतो, पुढच्याच आठवड्यामध्ये आपण न्यूझीलंडला जाऊ आणि तिकडे आपला सुखाचा संसार सुरू होईल. आता पारू बघते तर अजय एका मुलीसोबत असतो. आता तिला आठवतं अजयने तिची कशी हालत केली होती. एवढंच काय, त्याने पारूच्या इज्जतीवर पण हात टाकला होता. त्यावेळेस आदित्यनेच तिला वाचवलं होतं. आता पारू जाते आणि अजयची कॉलर पकडते. अजय म्हणतो, पारू. पारू म्हणते, तू अजून तुझे घाणेरडे धंदे सोडलेच नाहीत का? ती मुलगी म्हणते, कोण आहे ही? अजय म्हणतो, हिच्या घरच्यांनी मला फसून हिच्याशी लग्न ठरवलं, पण त्यावेळेस मला वाटलं नाही असे कपडे घालणारी ही अडाणी मुलगी आहे. आता पारू अजयच्या एक कानाखाली देते. तेवढ्यात आदित्य पळत येतो आणि अजयला चोप देऊन पारूला मिठी मारतो. अजय जाताना म्हणतो, बघतो मी तुमच्याकडे. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.